आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
खरसुंडी येथील आश्रमशाळेत डॉ.ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त वाचन दिन साजरा करण्यात आला. भारताचे माजी राष्ट्रपती डॉ.ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त हा उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर कलाम यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच धोंडीराम इंगवले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वृत्तपत्र विक्रेते अनंत जामदार यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर कलाम यांचे जीवनकार्य विद्यार्थ्यांसाठी आदर्श असल्याचे मत संस्थेचे कार्यवाहक किशोर पुजारी यांनी व्यक्त केले. यावेळी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात बोलताना सरपंच इंगवले म्हणाले की, डॉक्टर कलाम यांची जयंती वाचन प्रेरणा दिन म्हणून आपण साजरी करत आहोत. वाचनाचे महत्त्व विद्यार्थ्यांनी समजून घेऊन घेतले पाहिजे. शालेय अभ्यासक्रमाव्यतिरिक्त इतर पुस्तकांचे वाचन करणेही गरजेचे आहे. यावेळी दैनिक पुढारी वृत्तपत्राचे वाचन विद्यार्थ्यांनी केले. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक रामचंद्र केंगार यांनी केले. या कार्यक्रमासाठी पत्रकार विक्रम भिसे, गलाई समाचारचे संपादक पत्रकार तुकाराम गिड्डे, सर्व कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
आपल्या गावचे सरपंच आप्पा इथं उपस्थित आहेत, त्यांनी प्रतिमेचं पूजन करावं अशी मी त्यांना विनंती.
तरतुदी यांच्याशी कुठेही तड तडजोड न करता निर्णय घेतला जाईल, अशा शब्दात विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी महाराष्ट्रातील आमदार अपात्रता प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाच्या खरमरीत ताशेऱ्यांच्या पार्श्वभूमीवर आपली भूमिका स्पष्ट.
आणि असा आदर्श राष्ट्रपती आपल्या देशाला लाभला. आज आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहोत. आज मी इतकंच सांगेन की प्रचंड वाचनातून निर्माण झालेलं हे व्यक्तिमत्व आहे. म्हणजे वाचनाचं किती महत्त्व आहे लक्षात घ्या. पुन्हा एकदा मी या जयंतीनिमित्त सर्वांना आवाहन करतो की मुलांनी आपल्या नियमित शालेय पाठ्यपुस्तकाशिवाय इतरही बरंच वाचन केलं पाहिजे. या निमित्तानं मी इतकंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जे जीवन गेलं, जीवनाचा खडतर प्रवास गेला, त्यांनी जे जीवनातले जे ध्येय साध्य केलं ते वाचनपूर्तीमुळे साध्य झालं आणि ते माझ्या मते शेवटपर्यंत विद्यार्थ्यांना शिकवत गेले. म्हणजे हा ध्यास घेतलेला व्यक्ती तुमच्या बालवयात जर रुजला तर त्याचं पुढं फळ आपोआप मिळेल व आपण वाचन संस्कृती टिकवली पाहिजे. आणि कलाम साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण कर अर्पण करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस. माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स. सर्व कंपनीचे कलर, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल. पत्ता एस टी स्टँड समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब पुकळे. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात पंच्याण्णव एकसष्ट एकतीस. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव. शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एकावन्न शहात्तर. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा, आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom, Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आर सी सी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे Sahyadri construction Atpadi. E R Bhanudas Popat Patil. Mobile number आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा. चला तर मग आजच संपर्क करूया.
Hotel Samrajya family restaurant, A C non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारचे बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, Bhivghat, Tasgaon road, Bhivghat. Mobile number अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस.
बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य.
Morya steel and furniture, Morya steel and furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya steel and furniture, proprietor Amol Misal. Mobile number शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न, ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न. Morya steel and furniture, Morya steel and furniture, Miraj, Pandharpur road, Sangola.